सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे वर्षावास म्हणजे काय. दोन दिवसांवर वर्षावास येऊन ठेपला आहे, पण त्याच वेळेस आपल्या अनेक उपासक उपासिकांना वर्षावास म्हणजे नेमकं काय असा गहन प्रश्न पडतो. तथागत बुद्धांनी लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोचवावा आणि मानवाचे जीवन सुखकारक व्हावे यासाठी तथागत बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला धम्म प्रचार प्रसारासाठी जो आदेश दिला होता तो पुढील प्रमाणे. पाली चरक भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थान हिताय देवमनुस्सानम देशेत भिक्खवे धम्मम आद्य कल्याणम मध्य कल्याणम परियोसान कल्याणम सात्थ सभ्यंगजनं ब्रह्मचर्ये पकासेत. याचा मराठी अर्थ असा, भिक्खूंनो, बहुजनांच्या हितासाठी, सुखांसाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटीही कल्याणपद अशा या धम्म मार्गाचा लोकांना उपदेश करा. तथागत बुद्धांचा हा आदेश आणि या आदेशानुसार भिक्खू संघ धम्म प्रचारासाठी सर्व ऋतूत चारही दिशांना पायी फिरत असत. या तिन्ही ऋतूत त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत असे. नैसर्गिक संकटांचा सामना करून प्रतिकूल परिस्थितीतही ते धम्माचा प्रचार प्रसार करीत असत. त्याकाळी खूप पाऊस पडत असे. पावसामुळे पायी फिरणं भिक्खू संघाला अशक्य होत असे. पावसाच्या काळात भिक्खूंना भिक्षाटनासाठी जाता येत नसल्याने त्यांची उपासमारही होत असे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना नदी नाल्यांना असलेल्या पुरात अनेक भिक्खू वाहून जात आणि अनेक भिक्खूंना यामध्ये जीव गमवावाही लागत असे. पावसाळ्यात अनेक आजारांचा भिक्खू संघाला सामनाही करावा लागत असे.
हे सर्व लक्षात घेऊन तथागत बुद्धांनी भिक्खू संघाला आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा अधिक अभ्यास करून आसपासच्या परिसरातील उपासकांना धम्म ज्ञान देण्याबाबत सूचना दिल्या. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास म्हणून तेव्हापासून संपन्न होऊ लागला. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. वर्षावास म्हणजे गावाजवळील विहारात भिक्खू संघाने निवास करणे किंवा वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील सर्व बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी, आश्रयासाठी एखादा शहरापासून, गावापासून असलेला निर्धोक असा निवारा आणि तिथे राहून तो काळ व्यतीत करण्याच्या कालावधीस वर्षावास असे म्हणतात. वर्षावास काळात श्रद्धावान उपासक विहारात जाऊन धम्मश्रवण करीत. विहारात भिक्खूंना श्रद्धा भावनेने भोजनदान करीत असत. इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस म्हणजे तथागत बुद्धांच्या काळापासूनच वर्षावास सुरू आहे. तथागत बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस ला ऋषीपतन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी ला शेवटचा म्हणजे पंचेचाळीसवा वर्षावास संपन्न केला. त्यांनी स्वतः श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी विहारात वर्षावास केले. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रचार तथागत बुद्धांनी करून मानवाला धम्मपथाच्या मार्गावरून नव्हे तर राजमार्गावर आरूढ केले. वर्षवासाचे नाते तथागत बुद्धांच्या जीवनातील अनेक संस्मरणीय घटनांशी निगडीत आहे. आषाढ पौर्णिमाला वर्षावास सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपन्न होतो. बौद्ध धम्मात वर्षावासाला अनन्यसाधारण असे महत्व आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या तीन महिन्याच्या कालावधीत स्वतःच्या घरी रोज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे किंवा अन्य बौद्ध धम्माशी संबंधित साहित्याचे, पुस्तकाचे, ग्रंथाचे रोज सामूहिक वाचन करून त्यावर मनन चिंतन करावे व त्याचे आपल्या जीवनात अनुकरण केले पाहिजे. नियमित शेजारच्या बुद्ध विहारात जाऊन धम्म श्रवण करावा व धम्म मार्गावर आरूढ व्हावे, धम्मदान द्यावे.
उपोसथ व्रत घेऊन अष्टशिलाचे पालन करून सद्गुणांचा पाया मजबूत करावा. आपल्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबास यानुसार आचरण करण्यास प्रोत्साहित केल्यास बौद्ध उपासकांचा मोठा संघ तयार होईल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या प्रबुद्ध भारताचे दिव्य स्वप्न साकार होण्यास हातभार लागेल. नमो बुद्धाय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्स मध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.